ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या ठिकाणी आपला कार्यकाल अगदी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करत असताना आणि निश्चितपणे ह्या मंडळाच्या देखील एक भक्कम कार्यकर्ते म्हणून नेहमीच मंडळासाठी एक मोठा पाठिंबा ज्यांच्या माध्यमातून दिला जातो असे आदरणीय धीरज म्हात्रे. एक नंबर या सर्व मंडळाचे पदाधिकारी सदस्य आपण मैदान क्रमांक 1 वर चला. भैरवनाथ स्पोर्ट्स क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी सदस्य आपण मैदान क्रमांक 1 वर या. त्या ठिकाणी एक यथोचित सन्मान आपण करणार आहोत.
या दरम्यान शहापूर ग्रामपंचायतचे सदस्य मंगेश पाटील यांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती येऊन स्थान पुरवायचं आहे. मंगेश पाटील शहापूर ग्रामपंचायतचे, धेरण ग्रामपंचायतचे सदस्य सन्मानित शहापूर पंचायत आणि धेरण गावचे सदस्य मंगेशजी आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी अर्थातच आदरणीय धीरज म्हात्रे यांचा सन्मान केला जातोय. सन्मान कर्तृत्वाचा, सन्मान आपलेपणाचा आणि सन्मान पाठिंब्याचा. या ठिकाणी आमच्या मंडळाचे केंद्रबिंदू म्हणून खऱ्या अर्थानं नेहमीच आपल्या पाठी सावलीचा सामना मात्र या ठिकाणी सुरू झालाय. भैरवनाथ शहाबाद वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. जो जिंकणार तो बक्षिसाचं पात्र होणार. शहापूर गावचे ग्रामस्थ अर्थात मंगेशजी पाटील, मंगेश पाटील सर, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत शहापूर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंगेशजी पाटील आपलं देखील मंडळाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. मी दर्पण पाटील आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. दर्पण म्हात्रे, मंगेशजी पाटील यांचा सन्मान करण्यासाठी दर्पण म्हात्रे मी आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. दर्पण पाटील प्लीज आपण या. मंगेशजी पाटील यांचा यथोचित मान सन्मान स्वागत मात्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. खूप खूप धन्यवाद सर, आपण या कबड्डी स्पर्धेसाठी प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिलात आमच्या निमंत्रणाला मान देऊन, म्हणून आपलं पुन्हा एकदा आम्ही स्वागत करत आहोत.
आभार. चला मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी क्वार्टर फायनलचा पहिला सामना भैरवनाथ शहाबाद वर्सेस विघ्नहर्ता शहापूर या दोन गटांमध्ये या दोन संघांमध्ये सुरू झालेला सामना मात्र कोणता तर एक संघ मात्र बक्षिसाचं पात्र ठरणार, जो आजच्या कबड्डी स्पर्धेतील खऱ्या अर्थानं सन्मानाची वागणूक मात्र मिळणार, सन्मानाचं बक्षीस मात्र त्याला मिळणार. मग कोणता संघ या ठिकाणी बक्षिसाचं पात्र ठरणार? चला मैदान क्रमांक 2 वर देखील चालू केलेला हा प्री क्वार्टरचा शेवटचा सामना आपण पाहतोय मैदान क्रमांक 2 साठी Gavdevi Medhekhar वर्सेस Shriram Kamalpada 2 साठी. जसं आपण पुढे जाणार तसं खेळामधील वजन अर्थात खेळातील वेटेज मात्र वाढत जाणार.
क्रीडांगण क्रमांक 1 वरती पुढील सामना, क्रीडांगण क्रमांक 1 वरती पुढील क्वार्टर फायनलचा दुसरा सामना जे सामना अत्यंत सुंदर सुरू झाला आहे. देहन विरुद्ध शहाबाज हा मॅच क्रीडांगण क्रमांक 1 वरती 2-2 अशा फरकाने सुरू झालाय. 2 गुण आहेत दोन्ही संघांचे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती तिसरी क्वार्टर फायनल BKM Bhakarwad विरुद्ध संत तुकाराम देहन हा क्रीडांगण क्रमांक 2 वरती तिसऱ्या क्वार्टर फायनलचा सामना होईल. आपण तिकडे तयार राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती त्याच्या विरुद्ध जर आपण बघितला तर देहन हा संघ बलाढ्य संघ आहे. विघ्नहर्ता शहापूर विरुद्ध शहाबाज हा मॅच आपण बघतोय. विघ्नहर्ता शहापूर या संघाने सुद्धा डिफेन्स चांगला केलेला आहे. गुणफलक आपण बघितला तर आता 3-3 अशा फरकाने समान गुणांवरती सामना रंगतोय. 8 नंबरची जर्सी प्रदान केलेला हा रायडर आपण बघतोय शहाबादच्या प्रांगणामध्ये. विघ्नहर्ता शहापूर संघाचा रायडर रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न होता.
विघ्नहर्ता शहापूर संघाचा रायडर अगदी लेफ्ट कॉर्नरवरती बोनस मारण्याचा प्रयत्न होता लेफ्ट कॉर्नरच्या मध्ये, मात्र प्रयत्न दुसऱ्यांदा करतोय या मॅच मध्ये, मात्र यशस्वी होत नाहीये. खाली हात परतलाय, रिक्त हात परतलेला आहे. गुणफलक 3-3 अशा फरकाने. शहाबाद संघाचा रेडर आता रेडवरती असेल. सुंदर प्रयत्न, या रेडवरती खूप चांगला प्रयत्न करतोय. क्रीडांगण क्रमांक 2 वरती सेकंड पुकार असणार आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती BKM Bhakarwad विरुद्ध संत तुकाराम देहन आपल्यासाठी सेकंड कॉल आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती आपण तयारीत राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती सुद्धा 9-6 अशा फरकाने मॅच आपण इकडे पाहतोय. क्रीडांगण क्रमांक 2 वरचा मॅच डॅश केलाय, जबरदस्त पुश. अक्षय पाटील रेड वरती, जर्सी नंबर 17 आपण बघतोय. विघ्नहर्ता शहापूर संघाचा अक्षय रेडवरती आहे. वारंवार रेड करतोय, सलग रेड करतोय. मागच्या रेडवरती बोनस प्लस 1 पॉईंट, त्याच्या अगोदरच्या रेडवरती रिक्त रेड, आता मात्र पुन्हा एकदा रिक्त रेड करतोय. 6-3 असा फरक या मॅच मध्ये.
मैदान क्रमांक 1 वर क्वार्टर फायनलचा पहिला सामना भैरवनाथ शहाबाद वर्सेस विघ्नहर्ता शहापूर हा सामना सुरू आहे. तर मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी आपण पाहतोय गावदेव मेढेखार वर्सेस श्रीराम कमळपाडा हा प्री क्वार्टरचा सामना म्हणजे शेवटचा सामना त्या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर मात्र मैदान क्रमांक 2 साठी BKM Bhakarwad versus Sant Tukaram Dehen हा मैदान क्रमांक 2 वर होईल क्वार्टर फायनलचा दुसरा सामना. तर मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी क्वार्टर फायनलचा तिसरा सामना जय हनुमान धैरण थांबणार. मात्र कोणता तरी एक संघ आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये अजिंक्य ठरणार आहे. अजिंक्य याचाच अर्थ त्या संघाला कोणीही पराभूत करू शकले नसणार आहे. मग आजच्या कबड्डी स्पर्धेतील अजिंक्य संघ मात्र कोणता ठरणार? भैरवनाथ शहाबाज आणि विघ्नहर्ता शहापूर. विघ्नहर्ता शहापूर या ठिकाणी अर्थात उद्या देखील भव्य कबड्डी स्पर्धा, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा त्यांच्याच माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या हा कबड्डीमध्ये होत असतो. अनेक वेळेला आपले खेळाडू जखमी होत असतात. स्प्रे असेल तर द्या, मेडिकल द्या, स्प्रे द्या, स्प्रे द्या, स्प्रे असेल तर द्या मैदान क्रमांक 1 साठी. तिकडे मैदान क्रमांक 2 साठी आविष्कार मात्र बाद होतोय. 7-11 11 हा गुणवंत उदय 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 सर एक स्प्रे आणा प्लीज मैदान क्रमांक 1 साठी. आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी अशोक पाटील, आशिष पाटील, बाळाराम काळे, तुषार पाटील आणि धनंजय पाटील असे या ठिकाणी सामनाधिकारी म्हणून आपली भूमिका मात्र पार पाडत आहे. आणि आजपास आमच्या समवेत संजयजी म्हात्रे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तिकडे मैदान क्रमांक 2 साठी काही मिनिटांचा खेळ मात्र शिल्लक असताना एक अचूक आणि सुंदर अशा पकडीचं प्रदर्शन आपण कमळपाडा या मातीमध्ये घडले. काही घडतात आणि काही घडणार आहेत. गुणवंतांचे स्थान रायगड, गुणवंतांचे स्थान, आणि अशाच गुणवंतांच्या रायगडमध्ये आज कबड्डी खेळाचा घडत असताना आपण पाहतोय. प्रत्येक वेळचा खेळ मात्र त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं रसिक मनावर त्या ठिकाणी बिंबत असतो आणि ह्याच खेळाचं प्रदर्शन पाहण्यासाठी माझा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग मात्र त्या ठिकाणी उपस्थित असतो. बोनस घेऊन भैरवनाथ शहाबाज या संघाला मात्र आपल्याला पाहायचं आहे या शर्यतीमध्ये कोणता संघ उचित ध्येयापर्यंत पोहोचणार. आपण शर्यत नेहमीच ऐकली नेहमीच, अनेक वेळेला ऐकली ती म्हणजे ससा आणि कासवाची. हे देखील मित्रांनो आपल्याला माहीत आहे. अगदी वेगवानच जिंकू शकतात अशातला भाग नाहीये मित्रांनो. संयमानं परंतु सातत्यानं त्या ठिकाणी आपल्या खेळामध्ये सातत्य ठेवणारे खेळाडू सुद्धा ही शर्यत जिंकू शकतात. हे देखील मित्रांनो तितकंच महत्वाचं आहे. म्हणून ही शर्यत एक गोड शर्यत आहे, गोड स्पर्धा आहे. ना कुणाशी स्पर्धा असावी ना पुढे जाण्याची आकांक्षा, परंतु स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द ही आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि ही जिद्दच आपल्याला मित्रांनो पुढे घेऊन जात असते. तिकडे आविष्कार चढाईसाठी जातोय, गुण मात्र मिळवला जातोय, परंतु तिकडून मात्र अर्थातच मेढेखार संघ हा आक्रमक पद्धतीनं त्या ठिकाणी आपला खेळ करतोय आणि अजून एका गुणांची भर आपल्या संघासाठी.
हीच रेड होती आता.
आता मात्र स्वागत चढाईसाठी मेढेखार संघाकडून.
आता गेली बघ, आता गेली, आता गेली मॅच. आला आला नाही, पहिला तो पण नाही. आले गेली मॅच. नाही अजून एक होईल रेड.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान धेरंड वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा.
लास्ट संपली मॅच.
तर मैदान क्रमांक 2 कडे चला, मैदान क्रमांक 2 कडे चला. मार्गस्थ BKM Bhakarwad versus Sant Tukaram Dahan या.